Navodaya Vidyalaya तेरा डिसेंबर दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी हॉल तिकीट जे असणार आहे ते कसं दिसतं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आल्यानंतर चेक करायच्या आहेत, O M R आपल्या हातामध्ये आल्यानंतर O M R मध्ये कोणकोणत्या गोष्टीच्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, रोल नंबर कुठं भरायचा आहे, बुकलेट नंबर म्हणजे काय, सेट कोड म्हणजे काय आणि परीक्षांमध्ये आपल्याला कोणते नियम पाळणं आवश्यक आहे, सेंटरला किती वाजता पोहोचायचं, या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये पाहूया. नवोदय विद्यालयाची ही परीक्षा तेरा डिसेंबरला सकाळी साडे अकरा ते दीड या दरम्यान मुलांची होणार आहे. मग सेंटरला आपल्याला किती वाजता लास्ट टायमिंग आहे किंवा सेंटरला किती अगोदर आपण जाऊ शकतो किंवा लास्ट टायमिंग काय पोहोचू शकतो हे पण डिटेलमध्ये आपण पाहणार आहे. ही जी परीक्षा आहे याच्यामध्ये शंभर मार्काचा पेपर आहे, ऐंशी प्रश्न आहेत. मॅथमॅटिक्सचे जे आहे त्याच्यामध्ये वीस प्रश्न पंचवीस मार्काला, बुद्धिमत्तेचे चाळीस प्रश्न पन्नास मार्काला आणि पॅसेज मराठी किंवा इंग्लिश वीस प्रश्न आहे पंचवीस मार्काला मिळून असा दोन तास विद्यार्थ्याला वेळ आहे. तर यासाठी जी काही O M R विद्यार्थ्यांना मिळणार आहे ही O M R अशा पद्धतीने दिसते. या O M R मध्ये आपल्याला पहिल्यांदा माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने भरायचं. तर ह्या O M R मध्ये विद्यार्थ्यांना फक्त दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत, ती म्हणजे रोल नंबर काय आणि टेस्ट बुकलेट नंबर, हे या ठिकाणी फक्त विद्यार्थ्यांना भरायचे आहेत. पण त्याच्या अगोदर थोडीशी माहिती आहे, त्याच्यामध्ये हा रोल नंबर जो काही हॉल तिकीटवर असतो आपल्याला, ते हॉल तिकीट कसं दिसतं आपण बघूया. हा हॉल तिकीटचा नंबर इथे लिहायचा आहे. त्यात विद्यार्थ्याचं जे नाव आहे नेम, ते कॅपिटल लेटर मध्ये जे काही नाव आहे ते आपल्याला पूर्ण व्यवस्थित कॅपिटल लेटर मध्ये लिहायचं आहे. फादर्स नेम मध्ये फक्त फादर नेम लिहायचं विद्यार्थ्याला कॅपिटल लेटर मध्ये. एवढी माहिती ह्या O M R च्या पहिल्या पेजवरती भरायची आहे. त्यानंतर त्यांनी खाली सर्व सांगितलेले आहे की पुढे जाऊन आपल्याला पुढच्या पेजवर जी भरायची ती कशी भरायची ते हे भरून दिलेले आहे. की हा रोल नंबर दिलाय one seven three two one seven two, तो बरोबर वन ला वन गोल करायचे, सेवन ला सेवन, थ्री ला थ्री, आणि जर चुकलं तर तो विद्यार्थ्याची O M R चेक नाही होणार आहे. तो अशा पद्धतीने गोल करायचं. हे काय काय दिले, रोल नंबर आणि मेन टेस्ट बुकलेट नंबर म्हणजे मुख्य प्रश्न पुस्तिका नंबर. हा नंबर विद्यार्थ्याच्या प्रश्नपत्रिकेवरती असतो, तो कसा दिसतो हे पण आपण बघणार आहे. आपण आलोय O M R च्या मुख्य पेजला. यासाठी दिसतोय आपल्याला to be fill by candidate. लक्षात घ्या, विद्यार्थ्याला फक्त एवढेच दोन कॉलम भरायचे, बाकी यातलं काहीच नाही भरायचं. इथं दिलेले to be fill by the invigilator, जे पर्यवेक्षक असतात ते माहिती भरणार आहेत. विद्यार्थ्याला फक्त रोल नंबर लिहायचा आहे, जो काय असेल two three four five one six two. मग टू ला बरोबर टू ला गोल करायचा आहे, थ्री ला थ्री करायचा आहे, फोर ला फोर, फाय ला फाय, हे असं गोल करायचंय. मेन टेस्ट बुकलेट नंबर जो प्रश्नपत्रिका तो इथं भरायचा आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्याला या ठिकाणी एक सेट कोड पण दिलेला आहे, मुख्य पुस्तिका बुकलेट कोड. हा कोड महत्वाचा आहे. हा कोड जर ए असेल तर विद्यार्थ्याला जी प्रश्नपत्रिका मिळाली त्याच्यावर तर पण हा एच पाहिजे. जर नसेल असं तर विद्यार्थ्यांनी शिक्षकांना सांगायचं की हे असं सेम नाहीये, मग ते त्यांना बदलून देतील. लक्षात ठेवायचे, O M R वरचा कोड आणि क्वेश्चन पेपरवरचा कोड हा सेम पाहिजे. त्यानंतर खाली आल्यानंतर विद्यार्थ्याला इथं सही आहे जी तिथल्या शिक्षकांच्या समोर विद्यार्थ्याला याच्यामध्ये सही करायची आहे. तो एवढ्याच गोष्टी O M R वरती येतो, टेन्शन घेण्याचं एवढं हे नाहीये विद्यार्थ्यांना, फक्त रोल नंबर आणि बुकलेट नंबर. आता हे कुठे असतात हे पण बघणार आणि कोड चेक करायचं. तर आपण आलेले नवोदय विद्यालयाचं जे हॉल तिकीट आहे ते अशा प्रकारे असतं. हे गेल्या वर्षीचं हॉल तिकीट आहे, ज्याच्यामध्ये दिसते आपल्याला विद्यार्थ्याची सर्व माहिती आहे. त्यामध्ये रोल नंबर कुठे, तर हा रोल नंबर आहे. तर हा रोल नंबरच आपल्याला युज केला जातो O M R वरती भरताना.
त्यानंतर लक्षात घ्या, दुसरी महत्वाची माहिती, आपल्याला ज्यावेळेस हॉल तिकीट मिळणार आहे, डिसेंबरमध्ये एक्झाम येणार आहे, नोव्हेंबरमध्ये हॉल तिकीट आपल्या हातामध्ये येणार आहे. हॉल तिकीट आल्यानंतर जी पहिली बातमी आपल्याला या युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे, आत्ताच आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला पुढचा कोणताही अपडेट आपल्याला याच्यामधून लवकरात लवकर मिळणार आहे. तो नवोदय विद्यालयाचे हॉल तिकीट हातामध्ये आल्यानंतर आपल्याला कोणती गोष्ट चेक करायची, फार महत्वाची गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, आपल्याला जी काही कॅटेगरी दिली, जसे की अर्बन, रुरल, ही बरोबर आले का चेक करा, नसेल तर हे तुमचा प्रॉब्लेम होणार आहे पुढे जाऊन. त्याचबरोबर जे काही आपल्याला एक्झाम लँग्वेज आहे, इंग्लिशला इंग्लिशच आले का, इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्याला का मराठी आलेले का कुठले आले, हे सगळं बघणं गरजेचं आहे. खूप मुलांचा अनुभव घेतलेला आहे की एक्झामला गेल्यानंतर त्यांना समजलं की अरे इथं मराठी आले, आणि मग त्यांना मराठीचा पेपर पण आलाय समोर, आणि पोराने तयारी केली इंग्लिश मधून वर्षभर, असे त्यावेळेस त्यांना काहीच सहकार्य तिथले शिक्षक पण करू शकत नाही, कारण हेच प्रॉब्लेम होता. आणि हे आपल्याला अगोदर मिळतं, ते अगोदर चेक करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लक्षात घ्या, आता आपल्याला समजले पेपर साडे अकरा ते दीडच्या दरम्यान आहे. रिपोर्टिंग टाइम काय लक्षात घ्या, पेपरसाठी विद्यार्थ्याला रिपोर्टिंग टाइम साडे दहा दिला, तो साडे दहा पर्यंत विद्यार्थ्याला तिथं पोहोचायचं आहे. पण विद्यार्थी कमीत कमी किती एंडला पोहोचू शकतो लक्षात घ्या, तर अकरा वाजेपर्यंत त्यांनी फायनल टाइम दिलेला आहे की अकरा वाजेपर्यंत विद्यार्थी कसल्याही परिस्थितीत सेंटरवर उपस्थित पाहिजे. आपण साडे दहाच्या अगोदर पाच दहा मिनिटं गेले तरी चालू शकतं. त्याचबरोबर खाली हॉल तिकीटच्या खाली विद्यार्थ्याची सही आहे आणि पर्यवेक्षकांची सही एक राहते. पेपरसाठी पेन कोणता वापरायचा लक्षात घ्या, पेन हा ब्ल्यू किंवा ब्लॅक या यापैकी कोणतेही म्हणजे नाही का, जसं आपण ब्ल्यू घेणार आहे तर ब्ल्यूचे दोन पेन ठेवायचे किंवा ब्लॅक वापरणार तर ब्लॅकचे दोन पेन ठेवायचे. गोल करताना बरोबर एकाच ऑप्शनला व्यवस्थित गोल करायचं, आतमध्ये काही शिल्लक नाही राहिलं पाहिजे. थोडंसं समजा हे बाहेर जर आलं तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही, पण आतमध्ये कोणत्याही प्रकारे वाईट शिल्लक नाही पाहिजे. आणि जर आपल्याकडे खडाखोड झाली तर तिथं खडाखोड किंवा तिथे सुधारणा काही करण्याची गरज नाही, तो प्रश्न चुकणार आहे. एक पॉईंट पंचवीस मार्काला एक प्रश्न आहे, कोणताही निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेमध्ये नाहीये. तो सगळ्यात महत्वाचा आपण बोलतोय सेट कोड बद्दल. अशा ही आहे ओरिजिनल क्वेश्चन पेपर नवोदय विद्यालयाचा. याच्यामध्ये आपल्याला दिसतो इथं चाचणी पुस्तिका हा कोड आहे, हा कोड सी आहे. मग आपल्याला जे ओएमआर मिळाले विद्यार्थ्यांना त्याच्यावर पण सीच आहे का हे विद्यार्थ्यांनी चेक करायचे, नसेल तर शिक्षकांना सांगायचे. आणि हा एक आहे पुस्तिका क्रमांक, हा बुकलेट नंबर आहे, हा विद्यार्थ्यांना लिहायचा आहे ओएमआर वरती आणि त्याला गोल करायचंय. तो हा लिहिण्यासाठी लागणार आहे आणि हा चेक करायसाठी की सेम आहे का ओएमआर आणि बुकलेट क्वेश्चन पेपरवरचा हा कोड. तर हा एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आपण पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीचा हा नवोदय विद्यालयाचा ओरिजिनल पेपर आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना इथं रोल नंबर लिहायचा असतो, विद्यार्थ्याचं नाव हा टाकायचं आहे, उमेदवाराची सही करायची, दोन तास वेळ दिलेला आहे, हा कोड चेक करायचा दोन्हीकडे सेम आहे आणि हा पुस्तिका क्रमांक ओएमआर वरती आपल्याला लिहायचा आहे. त्या खाली सर्व माहिती दिलेली आहे. तो विद्यार्थ्यापाशी एवढा वेळ असतो तो विद्यार्थी सर्व हे जे काही सूचना आहे तो वाचून घेऊ शकतो. आता पेपर चालू असताना विद्यार्थ्याला दर तीस मिनिटाला बेल वाजणार आहे, तो टायमिंग विद्यार्थ्याला कळणार, दर तीस मिनिटाला एक बेल राहणार आहे. पूर्ण दोन तास विद्यार्थ्याला वेळ आहे. विद्यार्थ्याला प्रवेशपत्राशिवाय प्रवेश मिळणार नाही, म्हणजे ऍडमिट कार्डची कॉपी प्रिंट घेऊन जायचे विद्यार्थ्यांनी, ते महत्वाचं आहे. उमेदवाराला सकाळी अकरा वाजेपर्यंत बसणं आवश्यक आहे, म्हणजे अकराच्या आत विद्यार्थी सेंटरला पोहोचला पाहिजे. साडेदहाचा रिपोर्टिंग टाइम दिले, उशीर झाला तर जास्तीत जास्त अकरा पर्यंत, त्याच्यानंतर त्यांचे गेट बंद केले जातात. त्याचबरोबर पूर्ण वेळ होईपर्यंत विद्यार्थ्याला सोडलं जाणार नाही. म्हणजे काय, दोन तास वेळ दिलाय, दीड वाजता पेपर सुटणार आहे. तो जरी पेपर विद्यार्थ्यांनी लवकर सोडवला मग तो दीडच्या नंतर दीड वाजताच बाहेर पडणार, त्याला लवकर सोडलं जाणार नाही. म्हणजे विद्यार्थ्यांनी जो वेळेचा वापर व्यवस्थित करा, कारण एक तर विद्यार्थ्यांनी चांगली तयारी केलेली आहे, तो पेपर जास्त लवकर पण सोडून फायदा नाही आणि उशीर सोडून पण फायदा नाही. म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटं, एक तास पन्नास मिनिटं, एक तास हे आयडियल टायमिंग आहे. या टायमिंग मध्ये विद्यार्थी व्यवस्थित सोडवू शकतो. नवोदय विद्यालयाची ऑनलाईन पद्धतीने ऑलरेडी आपल्या मुलांची तयारी चालू आहे. गेल्या वर्षी आपल्या दहा मुलांचं नवोदय विद्यालय सिलेक्शन झाले आणि सर्व तयारी आपली मुलं ऑनलाईन पद्धतीने करतात. प्रत्येक जिल्ह्यामधून मुलं आहेत. आपण फक्त पालकां जिल्ह्याचं नाव सांगा, तुम्हाला तिथल्या जिल्ह्याच्या पालकांचं जे काय नंबर आहे तो मिळेल, त्यांशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तुम्हाला आयडिया येते की क्लास कशा पद्धतीने चालतो. ऑनलाईन पद्धतीने आपल्या एम एस के क्लास या युट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शन मध्ये गेल्यानंतर आपल्याला लाईव्ह क्लास पण पाहायला मिळेल. आणि आपला जे काही ऍप आहे त्याच्यामधून क्लास सिक्स आणि नाईनचे पण ऍप मधून पण आपण तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकता, सहा महिने व्हॅलिडिटी. आणि जर आपला पर्सनल एकदम Zoom class one to one समोरासमोर शेवटच्या ह्या तयारीसाठी एकदमच पर्सनल गायडन्स पाहिजे असेल तर डेली लाईव्ह झूम क्लास पण चालू आहे. त्यासाठी आपला जो नंबर दिलाय त्या नंबरला आपल्याला संपर्क करा, मेसेज करा. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.